नमस्कार, मी Ashwini Kale. आज आपण Manifestation याबद्दल बोलणार आहोत. आपण ज्या इच्छा करतो ते खरोखर आपल्या आयुष्यात येऊ शकतात का? विचार आणि वास्तव यांचा काही संबंध आहे का? आणि Manifestation नेमकं कसं करावं? आज मी तुम्हाला Manifestation मागचं मानसशास्त्र, विज्ञान, भावना आणि योग्य प्रक्रियेची माहिती देणार आहे. तर चला सुरू करूया तुम्हाला हवे तसे जीवन घडवण्याच्या या प्रवासाची सुरुवात. सुरुवातीला आपण Manifestation म्हणजे काय हे जाणून घेऊयात. Manifestation म्हणजे आपल्या विचारांना, भावनांना आणि कृतींना एका विशिष्ट उद्दिष्टाकडे संरेखित करून ते वास्तवात आणणे. Manifestation म्हणजे जादू नाही, ते तुमचं मन, ऊर्जा आणि विश्वास यांच्या एकत्र शक्तीवर चालतं. आता यामागचं विज्ञान काय आहे ते पाहूयात. माणसाचं मन एक मोठं मॅग्नेट आहे. आपण जे विचार वारंवार करतो, अनकॉन्शियस माइंड ते सत्य मानतं आणि त्यानुसार आपल्या वागणुकीत बदल घडवू लागतं. यालाच म्हणतात रेटिक्युलर ॲक्टिव्हेटिंग सिस्टीम. उदाहरण, समजा तुम्हाला पांढरी कार घ्यायची आहे. मग काय होतं, रस्त्यावर अचानक पांढऱ्या गाड्या जास्त दिसायला लागतात. का? कारण तुमचा मेंदू आता त्या माहितीवर फोकस करायला लागलाय. Manifestation हे असंच काम करतं. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीचा सतत विचार करता, मन त्या संधी तुमच्याकडे ओढू लागतं. Manifestation versus wishful thinking. Manifestation म्हणजे फक्त इच्छा नाही. फक्त बसून मला हे हवंय असं म्हणणं हे Manifestation नाही. विशफुल थिंकिंग कशी काम करते? माझ्याकडे पैसे आले तर बरं होईल. हेच आपण Manifestationमध्ये मी स्वतःला आर्थिकदृष्ट्या समृद्ध पाहते आहे, मी त्या संधीसाठी तयार आहे, मी त्यासाठी कृती करत आहे, अशा प्रकारे करू शकतो. म्हणजेच manifestation is equal to vision plus emotion plus belief plus action. Manifestation का काम करतं? First, clarity. ज्याची कल्पना तुम्ही स्पष्ट, तीव्र आणि डिटेलमध्ये करता ते अनकॉन्शियस माइंड लवकर स्वीकारतं. सेकंड आहे इमोशन. विश्व विचारांना नव्हे, भावनांना प्रतिसाद देतं. उदाहरण, तुम्ही मी त्या नोकरीसाठी योग्य आहे असं भावनेने म्हणा तर त्याचा परिणाम जास्त असतो. थर्ड आहे बिलीफ. विश्वासाची लय. ज्यावर विश्वास असतो तेच वास्तव घडतं. फोर्थ आहे ॲक्शन. फक्त व्हिज्युअलायझेशन पुरेसं नाही, कृती देखील आवश्यक आहे. आता Manifestationची फाय स्टेप प्रक्रिया आपण पाहूयात. Step first, clear intention. तुम्हाला नेमकं काय हवंय? नातं, नोकरी, शांतता, पैसा, आत्मविश्वास. उदाहरण, मला नोकरी हवी हा माझा उद्देश नाही, तर मला पंचेचाळीस हजार पगाराची क्रिएटिव्ह फील्डमधली सपोर्टिव्ह टीम असलेली नोकरी हवी आहे. ही आहे स्पष्टता. Step two, visualisation. डोळे बंद करून कल्पना करा की तुम्हाला ती गोष्ट आधीच मिळाली आहे. उदाहरण, नवीन नोकरी. तुम्ही ऑफिसमध्ये चालत आहात, लोक हसून स्वागत करत आहेत, तुम्ही टेबलावर बसून काम करत आहात. व्हिज्युअलायझेशन म्हणजे मनाला ब्ल्यू प्रिंट देणे. Step three, positive emotion. तुमच्या भावनांना प्रज्वलित करा. भावना is equal to इंधन. तुम्ही जे व्हिज्युअलाइज करता त्याची उत्सुकता, आनंद, कृतज्ञता अवचेतन मन ऐकतं. उदाहरण, तुम्हाला नवीन नोकरी आधीच मिळाली आहे असा आनंद अनुभवा. Step four, belief. अवचेतन मन एकच प्रश्न विचारतं, तुला हे खरंच मिळू शकतं यावर विश्वास आहे का? विश्वास is equal to मॅनिफेस्टेशनची गुरुकिल्ली. Step five, action. विश्व तुमच्या चालीनुसार मार्ग बनवतं. उदाहरण, जर तुम्हाला नोकरी मॅनिफेस्ट करायची असेल तर रेझ्युम अपडेट करा, नवीन स्किल शिका, ईमेल करा, इंटरव्ह्यू द्या. Manifestation plus action is equal to magic. आता मॅनिफेस्टेशनमध्ये लोक कोणत्या पाच चुका करतात ते पाहूयात. फक्त इच्छा करतात, व्हिज्युअलायझेशन करत नाहीत. मनात शंका ठेवतात, स्वतःविषयी निगेटिव्ह बिलीफ असतो, कन्सिस्टन्सी नसते, इम्पेशन्स, कधी मिळणार असा विचार करत राहतात. Manifestation म्हणजे बी पेरल्यासारखं आहे, ते वाढायला वेळ लागतो. मॅनिफेस्टेशनची दोन खूप प्रभावी तंत्र. First, three six nine method. सकाळी तीन वेळा इच्छा लिहा, दुपारी सहा वेळा लिहा, रात्री नऊ वेळा लिहा. सेकंड आहे स्क्रिप्टिंग. इच्छा आधीच पूर्ण झाली आहे अशा पद्धतीने डायरीमध्ये लिहा. उदाहरण, मी आज माझ्या नवीन नोकरीच्या पहिल्या दिवसाचा आनंद घेत आहे. लोक मला ॲप्रिशिएट करतायत, हे अवचेतन मनावर खोल परिणाम करतं. तर Manifestation म्हणजे जादू नाही, ते स्वतःवर, आपल्या क्षमतेवर, आपल्या भविष्यावर विश्वास ठेवण्याची कला आहे. तुमचे विचार, तुमच्या भावना आणि तुमच्या कृती जेव्हा एका दिशेला काम करू लागतात तेव्हा हे Manifestation निर्माण होतं. जर तुमच्या आयुष्यात काहीतरी बदलायचं असेल तर आजच सुरुवात करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.